दोन मुलांसह तेहतीस वर्षीय विवाहिता महिला बेपत्ता, पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल. म्हसळा तालुक्यातील मौजे पांगळोली येथील एक विवाहित मुस्लिम महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. साबीरा नईन पाल असे बेपत्ता असलेल्या विवाहित महिलेचे नाव असून अमिना नईम पाल वय नऊ वर्ष व नझीम नईम पाल वय सहा वर्ष या दोन पोटच्या मुलासह साबिरा हिनं घर सोडलं आहे. सविस्तर माहिती अशी की माझ्या आईकडे घोंडगर येथे जाते असे सासरे अख्तर युनुस पाल यांना सांगून साबिरा ही दोन मुलांना घेऊन घरातून निघून गेली. ती अद्यापर्यंत आईकडे पोहोचली नाही म्हणून आईने म्हसळा पोलीस ठाणे येथे मिसिंग तक्रार दाखल केली आहे. साबिरा हिचा आजूबाजूच्या नातेवाईक व म्हसळा तालुक्यामध्ये शोध घेतला असता कुठेही तपास लागला नाही म्हणून साबिरा हिचे आई मुन्नावर शबीर कुंभेकर यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं व पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन तक्रार दाखल केली आहे. सदरची विवाहित बेपत्ता महिला व दोन मुलं कोणाला आढळल्यास म्हसळा पोलीस ठाणे येथे त्वरित संपर्क करावा असे आवाहन पोलिसांनी केलं आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.